आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना करेला म्हणजे कारल्याची भाजी करणार आहोत. कारलं कसं करायचं, सगळ्यांच्या कारलं करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण माझ्या ज्या पद्धतीने करायची त्या पद्धतीने मी कारलं करून दाखवणार आहे. आता हे कारलं आहे, हे मी कट करणार आहे. पहिलं कट करते आणि नंतर तुम्हाला दाखवते कसं त्याची प्रोसेस चालू होते ते. पहिलं आपण ह्याला कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे कारलं कापायचं. कारल्याच्या बिया साफ केलेल्या आहेत, दिसते तुम्हाला, साफ केले आणि अशा पद्धतीने आपण कारलं आता कट करत आहोत. पूर्ण असं बिया बाहेर काढून टाकायच्या आणि अशा पद्धतीने आपण कारलं कट करणार आहोत. हे बघा, आपलं कारलं कट करून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण कारलं पूर्ण कट करून ठेवलेलं आहे. त्याला प्लेटमध्ये किंवा कुठल्याही टोपामध्ये ज्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, ठेवायचं आहे, त्यात आपण हे सगळं असं ठेवायचं. कारलं असं कट केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ लावून घ्यायचं, याला पाणी सुटतं आणि यातला तो कडूपणा असतो तो निघून जातो. <clears throat> मीठ लावल्याने काय होतं, कारल्यामध्ये जे कडूपणा असतो तो कमी होतो. यात पाणी सुटून यातला कडूपणा निघून जातो. आणि असं आपण 1-2 तासासाठी असं मीठ लावून ठेवायचं. पावसाळ्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं कारलं, कारण पावसाळ्यामध्ये तुम्हाला भाज्या काही मिळत नाहीत मार्केटमध्ये, तेव्हा असं कारलंची ही जी मी रेसिपी करून दाखवते तुम्हाला फार उपयोगी होणार आहे. हे आपण फ्रीजमध्ये असं करून ठेवलं म्हणजे असं नाही, हे आता मी फक्त प्रोसेस दाखवते. ज्यानंतर जी मी पुढची प्रोसेस करेल ते मी डब्यामध्ये कसं सील बंद करून ठेवते, जेव्हा पाहिजे तेव्हा भाजी आपल्याला करता येते कारल्याची. आपण कारलं कधी पण आणलं तर फ्रीजमध्ये ठेवलं तर लगेच पिवळं पडतं किंवा पिकतं. ते तसं झाल्यानंतर आपलं कारलं वेस्ट होतं. तर असं न होण्यासाठी असं करायचं असतं. तर आता हे मीठ लावून ठेवले, 1-2 तासानंतर आपण ह्याला धुवून घेणार आहोत. ह्याला झाकून ठेवूया. हे बघा, आपण कारलं हे मीठ घालून 2 तास ठेवलं होतं. आता ह्याला आपल्याला धुवायचं आहे. तर धुवायचं आहे तर असंच मीठ, याच्यामध्ये मीठ मोडलेलं आहे, त्यामुळे जरा जास्ती खारट बिरट लागू शकतं. त्यामुळे काय करायचं असतं, हे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, कुठलंही पीठ घ्या आणि त्याने ह्या कारल्याला, हे जे कारलं आहे ह्याला आपल्याला धुवून काढायचं आहे. ओके, आता मी हे कारलं ह्या भांड्यामध्ये घेते आणि ह्याला आता आपण धुवून घ्यायचं आहे. ह्याला आता आपल्याला धुवायचं आहे ना ह्यातल्या. ओके, म्हणजे आता ह्याच्यातलं हे मीठ आहे हे आपल्याला काढायचं आहे ना, यात थोडं पाणी टाकायचं, ह्याला धुवून काढायचं आणि नंतर हे पिठाने धुवून काढायचं. त्यामुळे ह्याच्यातलं मीठ पण जातं आणि कारल्यातला कडूपणा पण कमी होतो. हे कारलं आपण असं धुतल्याने आपल्या ह्याच्यातलं मीठ निघून जातं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आणि मग धुवायचं, यातला कडूपणा कमी होतो. आणि अशा पद्धतीने आपण जर कारलं खूप आपल्याला कारल्याचं हे करायचं असेल जास्ती, तसं करून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता हे कारलं ह्यात परत टाकायचं. आणि यामध्ये हे पीठ टाकायचं आणि पिठाने याला हे मॅच करायचं, कारण का होतं ह्याच्यातलं सगळं मीठ असतं ना ते निघून जातं. आणि त्याने आपण पूर्ण कारल्याला धुवून घ्यायचं. हे बघा, आता आपण कारलं तळून घेणार आहोत. तवा गरम केलेला आहे, त्यात तेल टाका. तेल गरम व्हायला द्या. तेल गरम झालं तर यामध्ये आपण हे कारलं टाकणार आहोत. तेलामध्ये असे तळून घ्यायचं कारलं. हे बघा, अशा पद्धतीने आपण कारलं तळून घेणार आहोत. आणि हे <clears throat> तळून झालं की आपण डब्यामध्ये भरून ठेवलं तरी पण चालतं. आपल्याला कधी भाजी नसेल तेव्हा आपण हे काढून ह्याची याला फोडणी दिली तरी चालते. तर ह्याच्यावर चटणी टाकली आणि असंच खाल्लं तरी पण चालतं. एकदम खुसखुशीत, जे बाजारात वेफर्स मिळतात कारल्याचे माहिती आहेत ना, तसंच लागतात हे, छानपैकी लागतात. आता हे सगळे कारलं मी तळून घेणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, कारलं घरी कधी पण आणलं ना तर फ्रीजमध्ये ठेवलं तर ते पिवळं होतं किंवा पिकतं आणि ते वेस्ट होतं. आपण त्याच दिवशी ती भाजी नाही करत, त्यामुळे ते खराब होतं. त्यामुळे अशा वेळी असं कारलं जेव्हा आपल्याला ती भाजी करायची नसेल तर आपण ह्या भाजी अशी कट करून ह्याला तळून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण करून खाऊ शकतो.
त्यासाठी मी कारल्याची तुम्हाला म्हणजे ही रेसिपी दाखवत आहे आणि नंतर हिला कसं फोडणी द्यायची ते नेक्स्ट टाईमला दाखवेन. आता फक्त तुम्हाला कारलं कसं सेव्ह करून ठेवायचं म्हणजे खराब होऊ नये त्यासाठी मी दाखवते. असे तळून ठेवल्यामुळे आपल्याला हे असे तळलं की डब्यामध्ये सीलबंद ठेवायचं फ्रीजमध्ये <clears throat> चांगलं राहतं. आणि जर आपल्याला असं नुसतंच खायचं असेल तर ताटामध्ये घेऊन यावर थोडी चटणी, लाल तिखट चटणी टाकली तरी पण हे डाळ भाताबरोबर पण सुद्धा तुम्ही खाऊ शकता. यावर लिंबू पिळून मस्तपैकी लागतं. हे बघा, आपलं कारलं असं मस्तपैकी भाजून झालेलं आहे आणि आपण आता हे डब्यामध्ये सीलबंद करून ठेवणार आहोत. आपल्याला जेव्हा भाजी करायची असेल तेव्हा काढणार किंवा आपल्याला कधी खायचं असेल तेव्हा आपण काढायचं कारलं. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते पिवळं होणार, पिकणार, खराब होणार की आपण दुसरी भाजी आणलेली असते तेव्हा की कारलं केलं जात नाही, तेव्हा खराब होतं. त्यापेक्षा असं करून ठेवलं किंवा 1 किलो कारलं आलं आणि असं करून ठेवलं तरी पण चालतं. पावसाळ्यामध्ये उपयोगी पडते ही भाजी. कधी काय नसेल तर पटकन आपल्याला फ्रीजमधून काढून केली तर चालू शकते. एकदम विटॅमिन्स कारलं असतं, करून खा, छान आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने करून खा.